रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. आज आपण बनवणार आहे अगदी थोडेसे एक पॅकेटपासनं सोयाबीनची भाजी. सोयाबीन छान भिजत ठेवलेले आहेत बघा. आणि इथं मी धना आणि जिरी हे भाजून घेते. एक थोडंसं साधारण भाजलं की त्याचा वास अगदी सुंदर सुटतो आणि आपली भाजी बी अगदी चविष्ट लागते. आता हे आपण भाजून घेऊया बघा, भाजून झालेलं आहे. आता मी ते काढून घेते आणि आता परत पुढची प्रोसेस करूया. आपल्याला याच्यात कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा म्हणजे आपल्याला वाटणालाच लागतो, तो बी भाजून घ्यायचा आहे बघा. आणि इथं ओलं खोबरं आहे ते बी टाकलं आहे मी. जास्त असं वाटण काढलेलं नाही, थोडंसं वाटण आहे बघा. आणि हे अगदी छान परतून घ्यायचे, अगदी कलर येस तोपर्यंत, म्हणजे याचा कच्चापणा आहे ना दूर करायचा आहे आपल्याला. आणि तेल बी मी अगदी थोडं ओतलं आहे, जास्त ओतलेलं नाही आहे. आता हा कांदा आपण पूर्ण हलवून घेऊया बघा. आणि कसं आहे, कांदा आणि खोबरं वल्लं असलं की जरा टाईम लागतोच परतून घ्यायला. मी अगदी ते छान परतून घेणार आहे बघा. आणि मैत्रिणी, ही भाजी एवढी छान होती ना, अगदी म्हणतात ना मटणाच्या रस्स्याला सुद्धा मागं सारण अशी ही भाजी होती, एवढी छान लागते. याच्यात आता मी छान मूठभर कोथ लसूण बी टाकला आहे, तो बी आपण मस्त परतून घेऊया. आणि आपल्या कांद्याला आणि खोबऱ्याला बी कलर आलेला आहे बघा. आणि आता हे बी काढून घेऊया, मस्तपैकी परतलं आहे अगदी छान पद्धतीने. हे बघा, आता हे पूर्ण ताटात काढलं आहे. याच्यात छान कोथिंबीर बी टाकलेली आहे. आता मी हे वाटून घेणार आहे, तोपर्यंत पुढची तयारी करूया. इथं कढईत मी तेल टाकते, अगदी दोन पळ्या तेल टाकते. आणि इथे दोन बटाटे घेतलेले आहेत आणि त्याच्यात छान अगदी फोडी करून घेतल्यात बघा. सोयाबीनमध्ये बटाटा आणि अजून एक वस्तू घालणार आहे, अशी अप्रतिम चव येते तुम्हाला काय सांगू, एवढी छान. आता हा बटाटा पार पूर्ण कलर येस तोपर्यंत परतायचा, म्हणजे आपल्याला हा बटाटा कमीत कमी नव्वद टक्के त्याच्यात शिजून घ्यायचा आहे तेलात. आणि मग बघा त्या भाजीची चव कशी अप्रतिम लागते. कसं आहे ना, काहीतरी वेगळं अशी भाजी बनवायची म्हणल्यावर त्याची चव बी खूप अप्रतिम लागते आणि वेगळं केल्यावर खायलासुद्धा खूप मजा येते. हे बघा, अगदी नव्वद टक्के आपला बटाटा हा शिजलेला आहे. आता राहिला फक्त म्हणायचं ना थोडासाच. आणि पाच एक मिनटात भाजी टाकली की पाच मिनटातच तयार होणार आहे आपली भाजी. बघा किती छान कलर आला आहे बटाट्याला.
आता इथं मी दोन अंडी घेतलेत आणि सोयाबीन स्वच्छ धुवून पिळून घेतलेत घट्ट. आता मी ही अंडी याच्यात फोडून टाकणार आहे बघा. दोन्ही अंडी टाकलेत फोडून. एवढी अप्रतिम होती ना ही रेसिपी, खूप अप्रतिम. आपल्याला ते पूर्ण मिक्स करून घ्यायचे पूर्ण, म्हणजे ही दोन अंडी संपूर्ण सोयाबीनला लागली पाहिजे बघा. अगदी छान. हे बघा अशा पद्धतीने लागली पाहिजे. आणि आता आपल्याला ते परतून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण ते परतून घेणार आहे. आणि तेही आहे ना अगदी कलर आहे तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे बरं का, की आपल्या सोयाबीनला बी कलर आला पाहिजे. म्हणजे आपण जसा कांदा परततो अगदी तसं परतायचे, म्हणजे त्याची चव अजूनच वाढते. मैत्रिणी, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच मला एक लाईक सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ हा संपूर्ण बघा. ज्यावेळेस तुम्ही संपूर्ण बघसाल त्यावेळेस तुम्हाला कळेल की आपण आता काय अगदी अशी वेगळी रेसिपी तुम्ही बनवलीही नसन, पण एकदा अशी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि नक्कीच मला सांगा की कशी लागते ही कमेंट बॉक्समध्ये. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ते संपूर्ण परतून घ्यायचे. अगदी त्याला तेल सुटेपर्यंत ते परतायचे खूप छान आणि रंग बी छान येतो आणि दिसतं बी छान आणि चव बी अप्रतिम लागते बघा. हे बघा किती छान दिसते. फक्त त्याची परतायची मेहनत घ्यायला लागते. बटाटा म्हणा, हे सोयाबीन हे हे संपूर्ण आपल्याला अगदी छान पद्धतीने म्हणतात ना पन्नास एक टक्के याच्यातच शिजून निघालं पाहिजे असं करायचं आहे की आपली भाजी फक्त एका उकळीतच झाली पाहिजे तयार. अशा पद्धतीने आपल्याला हे तयार करून घ्यायचं. बघा आता हे तर तयार झालेलंच आहे. आता मी काढून घेते हे. आणि अगदी पोटभर अगदी पोटभर भाजी होणार आहे पाच सहा माणसांसाठी आणि भाजी बी खूप छान लागणार आहे बघा. आणि याची चवच खूप वेगळी लागते मैत्रिणी. हे बघा किती छान कलर दिसतोय. चला मग आता त्याचं फोडणीचं साहित्य आपण टाकूया. इथं मी कांदा टाकून घेतला आहे आणि तेल तर मी टाकणारच आहे बघा, ते कारण की तेल संपलेलं आहे त्याच्यात. आपल्याला पुन्हा थोडंसं तेल टाकायचं आहे.
आणि कसं आहे, पाऊस पडत असला की असं चटमटीत भाज्या ह्या खाऊशीच वाटतात बघा, काहीतरी वेगळं. आणि चटपटीत भाज्यांमुळं कसं आहे, आणि पाऊस जर पडत असला तर माणसाला भूक बी लागते, एक एक नवीन पदार्थ खाऊशी वाटतो. इथं मी कांदा टाकून घेतला आहे, जिरे टाकून घेतली आणि कढीपत्ता बी टाकून घेतला आहे. अगदी छान पद्धतीने ते परतून घ्यायचं. आणि टॅमॅटो बी एक मोठा चिरला होता तो बी मी टाकून घेतलेला आहे. आणि हे पूर्ण सॉफ्ट होतोपर्यंत आपल्याला परतायचं आहे. आणि हे बघा, मी याच्यावर झाकण बी ठेवणार आहे, म्हणजे आपलं टॅमॅटो आणि कांदा एकदम सॉफ्ट होईल. आपण पाच एक मिनटं याच्यावर झाकण ठेवूया आणि पाहूया. बघा किती छान अगदी सॉफ्ट भा भाजला गेला आहे, तरी त्याला अजून चांगला परतणार आहे मी. चांगला हलवून हलवून घ्यायचा कांदा, म्हणजे काय होतं ते टॅमॅटोचा आर त्याच्यात उतरतो. आपला टॅमॅटो पूर्ण सॉफ्ट झाला की पूर्ण आर त्याच्यात उतरतो आणि भाजी बी अगदी लाजवाब होती. अगदी हॉटेलच्या भाजीसारखी चव लागणार त्याला, एवढी अप्रतिम. आणि तुम्हाला जर वाटलं याच्यात थोडेसे काजू घालायचे तर तुम्ही काजू बी घालू शकता आणि काजूने बी अगदी अप्रतिम चव लागते. आता जिथं जे माझ्या घरात मसाले आहेत ते मी संपूर्ण मसाले घालून घेणार आहे थोडे थोडे. बघा, तुम्ही बी तुमच्या हिशोबाने टाकू शकता आणि करू शकता. कोणाला किती तिखट आवडतं, कोणाला किती तिखट आवडतं त्या पद्धतीने आपण ही भाजी करून घ्यायची. आता हा पूर्ण मसाला मी हलवून घेते बघा. आणि मेन म्हणजे कसं आहे, मसाला हलवायचं हे करायचं, मेहनत घ्यायची. इथं वाटण वाटून झालेलं आहे बघा आपलं. आणि आता मी हे सुद्धा टाकून घेते. आणि ते आपण जे वाटण वाटले ते वाटण असं अगदी छान परतून घ्यायचं बघा, अगदी मस्त परतून घ्यायचं की तेल सुटेपर्यंत. चवीपुरतं मी मीठ बी घालून घेतलं आहे बघा. आता घ्याय आता प्रोसेस करायची आपल्याला वाटण परतायची. आपलं वाटण अगदी छान पद्धतीने परतलं पाहिजे बघा. अगदी त्याचा आपण तर ते परतून घेतलेलंच आहे आधी वाटायच्या आधी, पण आत्तासुद्धा पूर्ण त्याचा कच्चापणा निघून गेला पाहिजे. आणि असं परतायचं की साईडला पा अगदी तेल सुटेपर्यंत ते परतायचं आहे बघा. म्हणजे कसं आहे, कच्चापणा त्याचा बराच आणि मसाला बी आपला छान पद्धतीने अगदी शिजून निघतो. हो का, आता आता आपला मसाला बी शिजलेला आहे आणि आता मी हे टाकून देते. आता हे सुद्धा आपल्याला पूर्ण त्याच्यात मिक्स करायचं आहे, की असं नाही लगेच पाणी वाटायचं, आपल्याला हे सुद्धा हलवून घ्यायचं आहे, मस्तपैकी परतून घ्यायचं आहे बघा. आणि संपूर्ण मसाला आपल्या भाजीला लागला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला परतायचं आहे बघा. आता याला संपूर्ण मसाला लागलेला आहे.
आणि एवढा छान सुगंध सुटलाय बघा त्या मसाल्याचा, खमंग वास येतोय. चला मग आपल्या अंदाजे आपण पाणी टाकूया. आता आपल्याला किती भाजी करायची तेवढ्या अंदाजे आपण टाकणार आहे. आणि पाच एक मिनटंच उकळून द्यायचं, जास्त नाही आहे. हे बघा आता मी एवढीच भाजी आणि कोथिंबीर वरून टाकते आता. म्हणजे कोथिंबीर परतायच्या वेळेस बी टाकली होती, वाटणात बी टाकलेली आणि अशी वरूनसुद्धा मी टाकलेली. आता मी याच्यावर पाच मिनटं झाकण ठेवते. चला बघूया आपली भाजी झाली का. आपली भाजी अगदी अग मापात झालेली आहे, परफेक्ट झालेली आहे, आपल्याला हवी अशी. त्याची ग्रेव्ही वगैरे खूप छान झालेली आहे बघा. चला आता मी काढून दाखवते तुम्हाला ही भाजी. मैत्रिणींनो, मला नक्की सांगा ही तुम्हाला आजची भाजीची रेसिपी कशी वाटली, नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे बघा ही भाजी बी तुम्हाला कशी वाटली, किती छान तर्री आली बघा, किती सुंदर दिसते आणि अगदी बरं. चला मग उद्या भेटूया, बाय.